आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब.
ज्यांचं आजचा आपण विचार ऐकले ते राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार डॉक्टर नंदाताई बाभुळकर, आमदार संध्याताई देवी कुपेकर, जिल्ह्याच्या पक्षाचे अध्यक्ष व्ही. व्ही. पाटील, विजय देवरे साहेब, रेखाताई हत्तरगी, संभाजीराव देसाई, रामराजे कुपेकर, अमर चव्हाण, शिवप्रसाद तेली, विष्णुपंत केसरकर, MS Patil, Baburao Haldankar, व्यासपीठावरचे अन्य सगळे सहकारी आणि उपस्थित बंधू भगिनी, मला यायला इथं उशीर झाला आणि त्याचं कारण इचलकरंजीला पाऊस मोठ्या प्रमाणावर आला, हेलिकॉप्टर उडण्याची शक्यता नव्हती आणि त्यामुळे नाईलाजानं थांबावं लागलं. पावसामध्ये आम्ही सभा केली आणि पाऊस थांबल्याच्या नंतर chandgad ला यायचं काम केलं. मला आनंद आहे की आज या ठिकाणी मला येता आणि त्याचं कारण आहे, महाराष्ट्रामध्ये अनेक वर्ष मी सार्वजनिक जीवनात काम करतो. या अनेक वर्षामध्ये अनेक जीवाभावाचे मित्र भेटले. लोकांच्या प्रश्नाच्यासाठी, महाराष्ट्राच्या हिताच्यासाठी काही पावले टाकावी लागतात, निर्णय घ्यावे लागतात आणि ते घेण्याच्यासाठी तुम्हाला उत्तम सहकार्य मिळाले तर तुम्ही भाग्यवान आहात. आणि त्या पार्श्वभूमीवर मी भाग्यवान आहे की मला बाबासाहेब कुपेकरांच्यासारखा मित्र आयुष्यभर मिळाला. दुःख एकाच गोष्टीचं आहे की आम्हा लोकांना सोडून ते लवकर गेले, पण गेले तरी मला पूर्ण माहिती आहे की त्यांचं kolhapur जिल्हा प्रेम होतं आणि chandgad चं नाव काढलं ते एक प्रकारचा समाधानाचा उत्साह त्यांच्या चेहऱ्यावर दिसत. आज बाबासाहेब नाहीत, आम्हाला वाटायचं नाही की हा उपक्रम, ही गादी कोणत्या चालवली पाहिजे. संध्यादेवी कुपेकर त्यांची इच्छा नसताना सुद्धा आम्ही लोकांनी त्यांना आग्रह केला की बाबासाहेबांची गादी चालवायची जबाबदारी नियतीने तुमच्या दिलेली आहे. आणि त्या काळामध्ये त्यांनी आमचं ऐकलं, तुम्ही लोकांनी त्यांना मदत केली. पण बाबासाहेब ज्या पद्धतीने काम करायचं त्या गतीने काम करायचं असेल तर इथं विचारी, भक्कम आणि लोकांची बांधिलकी ठेवणार असं व्यक्तिमत्व पाहिजे. आणि असं व्यक्तिमत्व पाहिजे ही भावना आम्हा लोकांच्या मनात होती. आणि आम्हा सर्वांच्या समोर डॉक्टर नंदाताईचं नेम आलं आणि मला आनंद आहे की त्याच्यामध्ये त्यांनी लक्ष घालावं अशा प्रकारची अपेक्षा आम्ही नंदाताईच्या समोर बोलून दाखवल्याच्या नंतर त्यांनी या ठिकाणी येऊन कामाची सुरुवात केली. आणि आज या ठिकाणी लोकांची उपस्थिती हजारोच्या संख्येने असली ही पाहिल्यानंतर माझी खात्री झाली की जी निवड आम्ही लोकांनी केली तिच्या इतकी उत्तम निवड दुसरी कोणी असूच शकत नाही. आणि त्या निवडीच्या पाठीमागे तुम्ही लोकांनी राहिलं पाहिजे. आज लोकसभेची निवडणूक होऊन गेली, ज्याच्यामध्ये मोदी साहेबांना काही वेगळं करायचं होतं, ज्याचा उल्लेख नंदाताईंनी भाषणात केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला एक घटना दिली आणि त्या घटनेनं देश एकसंघ ठेवलं हे महत्त्वाचं काम केलं गेलं. पण ज्यांच्या हातामध्ये दिल्लीची सत्ता आहे त्यांच्या मनामध्ये काहीतरी दुसरा विचार असा आणि त्यासाठी संविधानाच्या बद्दल त्याला धक्का देता येईल किंवा त्याच्यामध्ये काही बदल करता येतील असे विचार देशाच्या प्रधानमंत्र्यांच्या मनात आले असावे. आणि त्याचं कारण त्यांनी मागणी केली की मला 400 खासदार यांची आवश्यकता आहे. देश चालवायचा असला तर 375 300 खासदार असले तरी देश चालू शकतो, पण देशाची घटना बदलायची असेल तर 350 300 यांनी चालत नाही, त्याला अधिक खासदारांची गरज असते. आणि ज्या अर्थी नरेंद्र मोदी पुन्हा पुन्हा 400 खासदारांची भाषा हे बोलत होते, याचा अर्थ त्यांच्या मनामध्ये सामान्य माणसाचा अधिकार असलेली ही बाबासाहेबांची घटना याच्यामध्ये काहीतरी दुरुस्ती करण्याचं डाव त्याच्या मागे असावा ही चिंता आम्हा लोकांना होती. आणि महाराष्ट्राच्या देशाच्या जनतेसमोर हे ठेवलं आणि तुम्हा लोकांना मला धन्यवाद द्यायचे की मोठ्या संख्येनं आम्हा लोकांचे खासदार ते निवडून दिले आणि मोदी साहेबांचा डाव हाणून सारला. यासाठी या देशाची जी इच्छा होती त्याच्यामध्ये आम्हा लोकांना यश आलं. लोकसभेची निवडणूक होऊन गेली. आता महाराष्ट्राच्या विधानसभा उद्याच्या 20 तारखेला तुम्हाला मताचा निर्णय घ्यायचा. आम्ही प्रयत्न हा करतोय की एकत्र येऊया, त्या एकत्र एक शक्ती उभी करूया. त्या एकत्र येण्यामध्ये आम्ही काँग्रेस पक्षाला बोललो, सोनिया गांधींना निमंत्रण केलं, त्यांचे चिरंजीव राहुल गांधी यांना घेतलं बरोबर, राष्ट्रवादीच्या वतीनं मी स्वतः त्याच्यामध्ये सहभागी झालो. दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल म्हणून आहेत त्यांना मी बरोबर घेतलं. तामिळनाडूचे मुख्यमंत्री, कर्नाटकचे मुख्यमंत्री या सगळ्यांना बरोबर घेतलं. समाजवादी पार्टीचे नेते हे बरोबर घेतलं. आणि आम्ही हे ठरवलं की महाराष्ट्रामध्ये एक आघाडी करायची, तिचं नाव महाविकास आघाडी करून महाविकास आघाडीच्या हातामध्ये महाराष्ट्राचं राज्य सत्ता कशी याची काळजी घ्यायची आणि त्यासाठी काही कार्यक्रम आम्ही हातात घेतले. कार्यक्रम कसे? जे समाजाचे घटक अजूनही दुःखी आहेत, 10 वर्ष भाजपच्या हातात राज्याची सत्ता असताना 2 वर्षाचा अपवाद सोडला तर इतक्या वर्षात सत्ता असताना लोकांच्या प्रश्नाची सोडवणूक ज्यांनी केली नाही त्यांना सत्तेवर राहायचा अधिकार नाही, हे कुठे सांगण्याची गरज असते. आणि ते करायचं असेल तर अधिक खासदार आमदार निवडून आले पाहिजे, नवीन कार्यक्रम दिला पाहिजे. आज भाजपने सत्ता ज्यांच्या हातात आहे त्यांनी काही कार्यक्रम दिले महिलांच्या संबंधीचा. आज त्यांनी जाहीर केलं लाडकी बहीण आणि लाडक्या बहिणीच्यासाठी 1500 रुपये महिना या प्रकारची आम्ही सवलत देऊ, मदत करू, या प्रकारचं धोरण त्यांनी जाहीर केलं.
1500 रुपये भगिनींना मिळणं याला माझा विरोध नाही. तुम्हाला लाडक्या बहिणीला मदत करायची अवश्य करा, पण आज गरज कशाची? माझ्या मते 1500 रुपये यापेक्षा गरज ही आहे की या लाडक्या बहिणींना, मुलींना संरक्षण कसं द्यायचं, ज्याचा उल्लेख या ठिकाणी आधी केला गेला. आज प्रश्न कोणता? दुर्दैवानं आज महाराष्ट्रामध्ये स्त्रियांच्यावरचे अत्याचार, मुलींचं अपहरण या गोष्टी अनेकांची घरं उद्ध्वस्त करण्याच्या दृष्टीने जबाबदार ठरतात. युतीदादांचं राज्य आहे, त्यांच्या कालावधीमध्ये महिलांच्यावर अत्याचार सगळ्यात जास्त झाले. गेल्या 2 वर्षामध्ये अत्याचार महिलांच्यावर झाले किती? महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये याची आकडेवारी आम्ही गोळा केली तर 2 वर्षामध्ये 67,381 स्त्रियांच्यावर अत्याचार केले याची नोंद राज्य सरकारकडे आहे. याचा अर्थ दर एका तासाला 5 तक्रारी येतात मुलींच्या अत्याचाराच्या संबंधी. राज्यामध्ये 64,000 महिला आणि मुली बेपत्ता आहेत. आज 64,000 मुलींचा शोध घेण्याच्यासाठी हे राज्य सरकार अपयशी आलं. जर या राज्यामध्ये 64,000 मुली गायब असतात, त्याची नोंद सापडत नाही, बेपत्ता होतात, ते लोक काय मुलींची काळजी घेणार? कशी लाडकी बहीण, ही लाडकी बहीण वगैरे या सगळ्या गोष्टी याच्यात काही तथ्य नाही. त्यांनी काही झालं तर आम्हाला या राज्यामध्ये आमच्या मुलींची, आमच्या बहिणींची प्रतिष्ठा आणि त्यांचं संरक्षण याच्यामध्ये तडजोड असू शकत नाही. आणि ते काम ज्यांच्या हातात आज करताय ते करू शकत नाही. त्यामुळे त्यांच्या विचाराला आम्ही मतदान करणार नाही. हा निकाल घेतला पाहिजे आणि तो घ्यायचा असेल तर शेवटी महाविकास आघाडी हाच पर्याय तुम्ही घेतला पाहिजे. दुसरा वर्ग आहे आणि तो म्हणजे या देशामधला तरुण पिढीचा. आज काय दिसते आपल्याला? तरुणांच्यामध्ये शिक्षणाचा प्रसार वाढतोय, त्याचा मला आनंद आहे. अनेक ठिकाणी शाळा, कॉलेजेस या संस्था आपण उभ्या केल्या, अनेक लोकांना शिक्षणाची सुविधा दिली आणि मुलं शिकतील कशी हे आपण बघतो आहोत. मुलं शिकताय, पण शिकून पदवीधर झाले तर नोकरी मिळत नाही, निराशा येते. नैराश्याचं एकदा संकट एखाद्या व्यक्तीला आल्याच्या नंतर दुर्दैवानं तो चुकीच्या मार्गाला सुद्धा जाऊ शकते. आज ज्यांच्या हातात राज्य आहे त्यांच्या या क्षेत्राच्या कामाची माहिती आम्ही लोकांनी गोळा केली. किती मुलांना महाराष्ट्रात आज बेकारीला तोंड द्यावं लागतंय आणि त्याची माहिती जर मिळाली तर आज महाराष्ट्रामध्ये राज्य सरकारच्या नोंदणीनुसार 62 लाखापेक्षा अधिक बेरोजगार मुलं आहेत, त्यांना नोकरी मिळत नाही. तुम्ही लक्षात घ्या की 62 लाख तरुण आज नोकरीच्यासाठी वर्णन हिंडतायत, त्यांना नोकरी या राज्यामध्ये मिळत नाही. ही अवस्था आज या ठिकाणी बघायला मिळते. तिसरा महत्त्वाचा प्रश्न आणि तो म्हणजे शेती. या देशामध्ये, या राज्यामध्ये कोट्यावधी लोकांची लोकसंख्या आहे. या लोकांचा भुकेचा प्रश्न कोण सोडवणार? तो सोडवायची ताकद तुमच्यासारख्या कोट्यावधी लोकांच्यात आहे. काळ्या आईची इमान राखणारा हा जो शेतकरी आहे तो घाम घालतो, कष्ट करतो, देशाचं उत्पादन वाढवतो आणि तो आम्हाला सगळ्यांची भुकेची गरज पूर्णपणाने घालवतो. आज या शेतकऱ्याच्यामध्ये संकटाची स्थिती आहे. संकट कसं? त्याच्या मालाची किंमत मिळत नाही, त्याच्या मालाची किंमत मिळत नाही, त्यामुळं तो संकटात जातो. बँकेचे पैसे भेटत नाही, सावकाराचं देणं देता येत नाही आणि त्यामुळे कधीतरी वसुलीसाठी आलेला सावकार त्याची भांडी कुंडी घराच्या बाहेर काढतो, त्याला पावत नाही आणि अनेक लोक आत्महत्याच्या रस्त्यात जातात. आज महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या हा अतिशय गंभीर प्रश्न झाला. ज्या वेळेला तुम्हाला मला अन्न देणारा शेतकरी आत्महत्याच्या रस्त्यात जातो, याचा अर्थ राज्य सरकार म्हणून जी शेतकऱ्यांच्या हिताची जपणूक करण्याची जबाबदारी आहे त्याच्यामध्ये आजचे राज्यकर्ते हे अयशस्वी झाले आणि त्यामुळे आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने विचार करतो की यांच्या डोक्यावरचं कर्जाचा बोजा हा काढल्याशिवाय गत्यंतर नाही. मला आठवत आहे, मनमोहन सिंगांचं राज्य होतं, ते प्रधानमंत्री होते. त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये मी शेती खात्याचा मंत्री होतो. महाराष्ट्रामध्ये आत्महत्या होतात हे कळलं. जिथे आत्महत्या झाली त्या गावामध्ये मी स्वतः गेलो. ज्यांच्या घरात आत्महत्या झाली त्या कुटुंबाला विचारलं. माऊली बिचारी होती, नवऱ्याने आत्महत्या केली. मी त्या माऊलीला विचारलं, का तुझ्या बायकाने आत्महत्या केली? रडत रडत तिने सांगितलं, कपाशीचं पीक घेतलं होतं, विदर्भामध्ये कापूस घेतात, पीक सोन्यासारखं आलं, त्या पिकासाठी औषधं, बी बियाणं, सुविधा याच्यासाठी बँकेचं कर्ज काढलं आणि सोन्यासारखं पीक अतिवृष्टीनं गेलं, पीक गेलं, मग कर्ज मात्र डोक्यावर आलं. दुसऱ्या वर्षी पुन्हा माझ्या नावे असंच पीक घेतलं, सोसायटीचा थकबाकीदार झाला, म्हणून बँकेचं कर्ज मिळालं नाही, त्यासाठी खाजगी सावकाराकडनं पैसे घेतले, पीक आलं आणि त्यावेळेला पिकावर रोग पडला आणि सोन्यासारखं पीक हातात गेलं. पण ह्या दोन्ही ठिकाणी कर्ज मात्र डोक्यावर आले. तो कर्ज बाजारी झाला, तो थकबाकीदार झाला, नवीन पैसे मिळायचा त्याचा रस्ता बंद झाला. आणि एक दिवशी तो सावकार होता त्याच्या दारात आला वसुलीच्यासाठी, आणि वसुली मिळत नाही पाहिल्यावर त्या शेतकऱ्याच्या घराची भांडी कुंडी बाहेर काढली. ते त्या गृहस्थाला सहन झालं नाही. दुसऱ्या दिवशी बाजारात गेला, इंजिनसारख्या विषाची बाटली घेतली, घसाघसा प्याला आणि जीव देऊन टाकला. त्या माऊलीने आम्हाला सांगितलं की जीव देण्याचं कारण शेतकऱ्याच्या डोक्यावरचं ओझं. आणि म्हणून आम्ही परत दिल्लीला जाऊन एक निकाल घेतला की शेतकऱ्याच्या डोक्यावरचं ओझं कर्जाचं ते फेडल्याशिवाय, ते रद्द केल्याशिवाय हा काळ्याची सेवा करणारा शेतकरी वाचू शकत नाही. आणि म्हणून आम्ही एकच निर्णय घेतला की या देशामध्ये शेतकऱ्यांच्या डोक्यावरचे 71,000 कोटीचं कर्ज माफ करून टाकलं आणि त्याला कर्जातून बाहेर काढलं. अनेक गोष्टी केल्या त्याच्यामध्ये. आम्हाला लोकांच्या हातामध्ये सत्ता होती. त्या सुरुवातीला बँकेचा शेतीमालाच्यासाठी व्याजाचा दर 12% होता, तो आम्ही 6% आणला, 6चा 4% आणला, 3% आणला. आणि तो नेहमीच परतफेड करतो, त्याला काही बँकेतून 0% सुद्धा आणला. आज तसे निर्णय घ्यायची आवश्यकता आहे. मोदी साहेबांच्या राजवटीमध्ये गेल्या महिन्यामध्ये या देशातले 16 उद्योगपती त्यांच्या डोक्यावर 18,000 कोटीचं कर्ज ते होतं, ते कर्ज मोदी सरकारने माफ केले. 16 लोकांच्या डोक्यावरचं 18,000 कोटीचं कर्ज याची चिंता आज या भाजपच्या सरकारला वाटते, पण शेतकऱ्याच्या डोक्यावरचं ओझं कमी करावं ही गोष्ट त्यांना कधी वाटत नाही. आणि म्हणून हे जे सरकार आहे ते महिलांच्या विरोधी आहे, तरुणांच्या विरोधी आहे, शेतकऱ्यांच्या विरोधी आहे, किंवा आम्हा सगळ्यांच्या हिताची जपणूक करण्याच्या संबंधीची या सरकारची दृष्टी नाही. आणि सगळं बदलायचं असेल तर सरकार बदललं पाहिजे. सरकार बदलायचं कसं? सरकार बदलायचं एकाच मार्गाने. उद्या मतदानाच्या दिवशी मतदानाला जायचं आणि महाविकास आघाडीत नंदादेवीची जी खूण आहे, तुतारी फुकणारा माणूस, त्या माणसाच्या तुतारी फुकणाऱ्या माणसाच्या सोबत वचन दाबायचं आणि त्या ठिकाणी तुमच्या साक्षीवर हे सरकार बदलण्याच्यासाठी मतदान नंदादेवीच्या फाशीशी उभं करायचं. हे काम उद्याच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला करावं लागेल. मागच्या निवडणुकीमध्ये काही लोकांना आम्ही सहकार्य केलं, अनेक ठिकाणी आम्ही जाऊन त्यांचा पुरस्कार केला, पण या लोकांना आमच्या सगळ्या तुम्ही लोकांनी निवडून दिले. निवडल्याच्या नंतर आमची अपेक्षा होती की संध्यादेवींनी त्यांच्या नावाची सूचना केली, त्यांचा सन्मान राखतील. बाबासाहेब कुरळकर यांनी या भागाचं नेतृत्व केलं, लोकांच्या प्रश्नाची आयुष्य असेपर्यंत अखंड प्रयत्न केले, त्याचा सन्मान करतील. आणि बाबासाहेबांना मानणारे तुमच्यासारखे लाखो लोक आहेत, तुम्हा सगळ्यांच्या सुखदुःखाशी ते सहभागी होतील. या सगळ्या अपेक्षा तुमच्या माझ्यातल्या सगळ्यांच्याकडून होत्या, पण प्रत्यक्षपणानं राजेश पाटील काय की आणखीन काही लोक हे तुम्हाला आम्हाला सोडून गेले, स्वार्थाचं काम करायला लागले, तुमच्या दुःखाकडे दुर्लक्ष करायला. जे ज्यांना मोठं केलं, ज्यांना तुम्ही शक्ती दिली, ते तुम्हाला साथ देत असतील, तुमची फसवणूक करत असतील, तर अशा फसवणूक करणाऱ्या लोकांना शिक्षा द्यायची असते. आणि ती शिक्षा द्यायची असेल तर एकच काम, उद्याच्या मतदाना दिवशी राजेश पाटलांना 100% पराभूत करा आणि नंदादेवीच्या हातामध्ये तुम्ही सत्ता द्या, हीच विनंती या ठिकाणी करतो. आणि पुढच्या सभेला जाण्यासाठी तुम्हा सगळ्यांची परवानगी घेतो, एवढंच या ठिकाणी सांगतो. माझी एकच अपेक्षा आहे, बाकी काही अपेक्षा नाही, की आज नंदाताई या तुमच्या माझ्या सगळ्यांच्या कन्या आहेत आणि त्यासाठी तुम्ही त्यांच्या पाठीशी कायम राहा. मी सुद्धा एका मुलीचा बाप आहे. मुली बापाच्या संबंधी, बापाच्या सहकाऱ्यांच्या संबंधी किती आस्थेनं वागतात हे मी पाहिलेलं आहे. आणि तेच चित्र chandgad तालुक्यामध्ये नंदाताईच्या रूपानं आम्ही लोक बघतोय. आणि त्यामुळं तुमची माझी सगळ्यांची जबाबदारी की या मुलीच्या पाठीशी आपण उभं राहू, तिच्या सुखदुःखाशी समजत राहू. माझी खात्री आहे की तुमच्या माझ्या कसल्याही अडचणीच्या काळात ही आपली मुलगी आपल्या पाठीशी राहील, या भागाचा ती आदर्श करील. त्यासाठी तिला विजयी करा ही पुन्हा विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा.